गोष्टीचं नाव आहे मातृत्वाची कसोटी. वैशालीला आज दिल्लीला येऊन दोन वर्ष पूर्ण झाले होते. ती या दोन वर्षात एकदाही घरी गेली नाही. काहीतरी सांगून घरी जायचं टाळत राहिली. तसंही ती जाणार तरी कशी? ही मिळालेली फेलोशिप, विद्यापीठात मिळालेलं ॲडमिशन, सौरभसोबतची ओळख आणि त्यातून फुललेलं प्रेम, हे सगळं इतकं पटपट घडत गेलं की तिचं तिलाही कळलं नाही. ती हातातल्या तीन महिन्याच्या बाळाला चेहऱ्याकडे बघून हसत होती. ती हातातल्या तीन महिन्याच्या बाळाच्या चेहऱ्याकडे बघून हसत होती. त्याच्यात सौरभचा चेहरा पाहत होती. तिला मध्येच रडू यायचं. सौरभ, त्याची शेवटची भेट अशी काही त्याला शेवटचं देऊन जाईल याची तिला कल्पनाच करवत नव्हती. तिने पोटात गर्भ असताना देखील शेवटचा महिना सोडला तर एक दिवसही कॉलेजचं काम बुडवलं नव्हतं. सौरभ सोबत असताना तिला काही करू द्यायचा नाही तो. त्याच्या आधी हिचे प्रोजेक्ट करायचा. तहान भूक विसरून वैशालीची आणि पोटातल्या बाळाची काळजी घ्यायचा. यात तिनंही एकही लेक्चर बुडवलं नाही. ती बाळाच्या रडण्यानं आवाजानं भानावर आली. भूक लागली एका बाळाला असं म्हणत ती कोपऱ्यात जाऊन बाळाला पाजू लागली. पाजता पाजता त्याच्या डोक्यावरून हात फिरवू लागली. तिला बाळाकडे पाहून सारखा सौरभ आठवायचा. त्याचं हसणं आजूबाजूच्या वातावरणात ऐकू येतंय का असा भास तिला व्हायचा. तिचा असा वेडापिसा जीव व्हायचा की ज्याला सर्वस्व दिलं, ज्याला असं मध्येच येऊन जाऊन नियतीनं काय साधलं होतं याचा विचार सारखा मनात चालू होता. तिने त्याच्याशिवाय या वीस दिवसात एक एक दिवस कसा काढला हे तिचं तिलाच माहिती. घरी लहानपणीच माय गेल्यावर जीवापाड जपणारा बाप, पोरीला लांब पाठवू नका असं सांगणाऱ्यांच्या जिद्दीवर आपल्या हुशार पोरीला दिल्लीच्या विद्यापीठात शिकायला पाठवणारा बाप, ताई शिकतीये ना म्हणून तिला जास्त खर्च लागतो आणि आपल्या बापाला जास्त खर्च लागू नये म्हणून इच्छा असताना मन मारून इंजिनिअरिंगचा प्रवेश नाकारून बी कॉम करणारी रुपाली. किती प्रेम करणारी हक्काची माणसं होती ही. या वैशालीच्या आयुष्यात सौरभ, पप्पा, रुपाली आणि आता हे हातावरचं चिमुकलं. दोन तीन दिवसात इथून निघालं की चांगल्या पगाराची नोकरी महाराष्ट्रातल्या कोल्हापूर विद्यापीठात तिला मिळणार होती. बापाचं हॉटेलातलं काम सुटून त्यांना आराम भेटणार होता. रुपालीचं लग्न करून देणार होती वैशाली. पण हा चिमुकला सोबत घेऊन गेले तर घरी नातेवाईकांना काय उत्तर देणार? मुख्य म्हणजे ज्यानं कशालाच नाही म्हटलं नाही, सगळे नको म्हणत असताना, लग्नाचं वय झालेलं असताना शिकत राहा बाळा म्हणून विश्वास ठेवला, त्या बापाला काय सांगणार?
तिचं असं बिना लग्नाचं पोर पाहून लहान बहिणीशी कोणी लग्न करेल का, या सगळ्या प्रश्नांनी तिच्या डोक्यात थैमान घातलं होतं. वैशाली रडत रडत अश्रू पुसत उठली. अनाथ मुलांचा सांभाळ करणारी मायेची माणसं असा अर्थाचा बोर्ड असलेली हमसफर नावाच्या अनाथालयाच्या बाहेर उभी राहून ती चिमुकल्यावर चुंबनाचा वर्षाव करत होती. तेव्हा तिच्या गालावरून टिपटिप अश्रू ओघळत होते. नजरेसमोर सौरभ, रुपाली, पप्पा, पप्पा, रुपाली, सौरभ असे चेहरे वायुवेगानं फिरत होते. गलबलून आलेल्या वैशालीला आत जाण्यासाठी पाऊल उचललं जात नव्हतं. पाय जड झाले होते तिचे. तिचं मातृत्व तिला आत जाण्यापासून रोखत होतं. तशी जड पावलांनी ती आत घुसली. ओल्या डोळ्यानंच तिनं फॉर्म भरला आणि बालकाशी आपले नाते काय हा रकाना लिहिताना अनोळखी लिहिलं आणि हे लिहितानाच तिचा पेन गळून पडला. पुन्हा रडत रडत पेन उचलून तिने फॉर्म पूर्ण भरला. या जीवापाड जपलेल्या बाळाचा प्रवेश त्याच्याच आईनं नातं अनोळखी लिहून अनाथालयात केला होता. पण तिथं असलेल्या मावशीच्या हातात तो चिमुकला द्यायला तिचा धीरच होईना. डबडबलेल्या डोळ्यानं ती चुंबनाचा वर्षाव करत राहिली. मातृत्वाच्या, कर्तव्याचा, लेकीच्या, बहिणीच्या नात्याचा एक अवघड वळणावर ती फक्त आणि फक्त रडत उभी होती. लेकरू ट्या ट्या करून रडत होतं. वैशाली वेड्यासारखं त्याला चुंबत होती, छातीशी कवटाळत होती, पुन्हा पुन्हा चुंबन घेत होती. सारं जग किस डे साजरा करत असताना वैशालीचा हा किस डे असा साजरा होत होता.